मावळ मतदारसंघ आणि खेड मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये अजित पवार गटाच्या आमदार आहेत आणि या दोन्ही आमदारांना यावेळेस पुन्हा निवडून यावे असे वाटत आहे. आणि त्यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्यपणे जे विरोधक आहेत ते काही ठिकाणी एकवटलेले आहेत, काही ठिकाणी त्याच्या विरुद्ध प्रचार करत आहेत की हे आमदार कसे व्यवस्थित नाही आहेत, म्हणजे यांना यांना हे निवडून देऊ नका. आणि खेड तालुक्यात तर एक म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचंच वातावरण निर्माण करून ठेवलेलं आहे की त्या वातावरणामध्ये की एक पहिल्यांदाच एक साधारण पेटलं पेटलं आपण म्हणतो ना, एक साधारण तशा प्रकारचा पेटलेला भाग मावळ आणि खेड या दोन्ही तालुक्यामध्ये सुरू झालेला आहे. आता मी काही लोकांशी, सरपंचाशी किंवा इतर ते दोन्ही तालुक्यातील जे महत्त्वाचे गाव आहेत आणि त्या गावामधील जे लोक असतील, जे प्रमुख लोक आहेत किंवा ते त्या दोघांनी मला एकच सांगितलं की हे पहा, येथे या दोन्ही हे वातावरण तर सध्या आता पेटलं आहे, परंतु आता हे अजून चांगलं पेटायला महिनाभर लागेल. त्याच्यानंतर ते धगधग आणि त्याच्या ज्वाळा निघायला बराच वेळ लागेल आणि ज्यावेळेस उमेदवारी मिळतील आणि अर्ज भरतील त्यावेळेस मात्र मोठा भडका उडेल. अशा पद्धतीचं वर्णन एका सरपंचांनी माझ्याकडे केलं. म्हटलं मग हे नेमकं काय होणार आहे याच्यामध्ये? तर काही गावांचा सर्वे केला, काही लोकांशी बोललो आणि त्यानंतर बोलल्यानंतर एक असं अस्तित्वात आलेलं आहे की ह्या लोकांचं हे दोन्ही खेड आणि मावळ या दोन्ही मतदारसंघामध्ये लोक तटस्थ आहेत, लोक संभ्रमित आहेत, लोक आणि लोकांना नुसते ह्या दोन्ही उमेदवारांची आणि यांची फक्त मजा बघत असतात, इच्छुकांची आपण असं म्हणू, या दोन्ही या मतदारसंघामधील इच्छुकांची मजा बघतात. पण इथे एक महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शरद पवार गटाचे जरी आमदार हे दोन्ही अजित पवारचे जरी असले तरी येथे एक महत्त्वाची लक्षात घ्या, अजित पवार गट अधिक भाजप अधिक शिंदे सेना, म्हणजे एकनाथ शिंदे सेनेचे जे लोक आहेत तर ह्या तिन्ही लोकांपैकी एक उमेदवार देणार आहे. तर मावळमध्ये शक्यतो एक फडणवीस आणि एकंदरीत आपले भेगडे, बाळा भेगडे यांचे संबंध पाहता तेथे भाजपलाच तिकीट मिळेल अशी एक शक्यता होती, कारण अजित पवार गटाला तेथे तिकीट मिळणं मुश्किल आहे. म्हणजे हे जे लोक स्वतः स्वतःच हे करायला लागलेले आहेत, तो एक प्रकार झाला. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की अजित पवार गटाने जर समजा बळच तिकीट मागून घेतले आणि थोडीशी त्यावर केली तर हे भाजप आजही त्यांच्या विरोधात आहे. अजित पवारच्या अंतर्गत कलह जो म्हणतात तो त्यांच्या विरोधात आहे आणि त्यांनी कोणताही उमेदवार उभा केला तर त्या उमेदवाराला भाजपाचा पाठिंबा असणार आहे, मग तो अपक्ष का असेना. मग यांच्यामध्ये जे विविध प्रकारचे जे उमेदवार आहेत, मग ते इंदोरीपासून लोणावळ्यापर्यंत आणि आढळ्यापासून इकडे टाकव्यापर्यंत जो मतदारसंघामधला भाग येतो किंवा पाचाने हा सगळा भाग, चांदखेड वगैरे, तर हे तिन्ही मावळ, आंधळ मावळ, पवन मावळ आणि नाणे मावळ यामधील लोक खरोखरच संभ्रमित आहे. खाण्याचे काय किंवा का आपले एकंदरीत सर्व दृष्टिकोनातून जर बघितलं तर ह्या लोकांमध्ये आज अद्याप संभ्रमित वातावरण आहे आणि चांगल्या पद्धतीचा एकही उमेदवार इथं नाही या दोन उमेदवाराशिवाय. म्हणजे दोन उमेदवार कोणते, तर एक सुनील शेळके आणि बाळा भेगडे, हे दोघं जण, एक भाजपचा आहे आणि दुसरा आहे त्यांचाच भाऊ म्हणजे अजित पवार गटाचा आहे. आणि हे सगळे दोघं एकमेकाशी हात धरून त्यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि त्यांच्याबरोबर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पण आहेत. आणि आता खासदारकीला जे निवडून आले ते एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे हा जो तिढा आहे कोणता, की अजित पवार गट, भाजप गट आणि शिंदे, एकनाथ शिंदे गट, आता यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळाली, एक उमेदवार जर राहिला उभा, मग तो भाजपचा असेल त्याला तिकीट मिळेल, किंवा अजित पवार गटाचा असेल त्याला तिकीट मिळेल, किंवा शिंदे सेना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यांचा उमेदवार असेल तर त्यापैकी एकाला हे तिकीट मिळणार आहे. एक लक्षात घ्या, हे लोक मग यांच्या विरोधात जो उमेदवार उभा राहील, मग तो काँग्रेसचा असेल किंवा शरद पवार गटाचा असेल किंवा उद्धव ठाकरे यांचा असेल तो उमेदवार. तर ह्या आजच ह्या मावळमध्ये एक जी फूट पडलेली आहे की जी पूर्वीपासूनच आहे, ती महाविकास आघाडी आणि एक दुसरी जी आपलं या आघाड्या आहेत, महाविकास आघाडी आणि दुसरी जी आघाडी शरद पवार आपले अजित पवार गटाची आणि भाजपची, महायुती, तर ह्या महायुतीमध्ये आजच मिठाचा खडा पडला आहे. ते एकमेकाचं तोंडही पाहत नाहीत. म्हणजे हा यावेळेस जो निवडणूक निवडून येण्याची शक्यता आहे ती शरद पवार गट, काँग्रेस किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना यांच्यामध्येच यांचा उमेदवार यावेळेस मावळमध्ये निवडून येण्याची खूप शक्यता आहे. मग ते कुणी एखादं बावलं का उभे करेना किंवा सर्वसामान्य माणूस जरी उभा केला तरी तो निवडून येण्याची शक्यता आता इथे थोडीशी वाढलेली आहे. कारण परत हेच आमदार निवडून येतील असं काही सांगता येत नाही. कारण या उमेदवाराला आता त्यांनी सांगितलं की मी हे सांगितलं बाबा मला वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की थोडा वेळ थांबा, वॉच अँड वेटच्या भूमिकेत राहा, आम्ही योग्य निर्णय घेऊ. तुम्ही योग्य निर्णय घेणारा म्हणजे तुम्हाला थोपवलेलं आहे हे आता एक स्पष्टपणे लक्षात घ्या. कारण हे सगळे निर्णय अजित पवार काय आणि शिंदे गट काय, हे सगळ्या गटाचा आणि भाजपाचा निर्णय हा दिल्लीवरून होणार आहे. आणि दिल्लीत एक फडणवीस उपमुख्यमंत्री यांचं वजन जास्त आहे, त्यामुळं हा मतदारसंघ शेवटी भाजपला मिळणार हे जवळजवळ शक्य वाटतंय. आणि हा जर भाजपला मतदान मिळाला नाही तर येथील त्यावेळी भाजप व्यतिरिक्त दुसरा उमेदवार कामाच्या जोरावर किंवा पैशाच्या जोरावर किंवा इतर कशाच्याही जोरावर, सामदाम दंडभेद या जोरावर निवडून येऊ शकणं शक्य नाही आहे. कारण तशी परिस्थिती सोमाटण्यापासून तिकडं कुठं गहुंजे काय कुठला भाग तुम्ही एक सांगा, काने सांगा, खटकाला सांगा किंवा एक कुठलं पवनानगर सांगा, सगळ्या ज्या भागामध्ये ते लोक संभ्रमित आहेत. नेमकं काय करावं ते काही कळत नाही. मग ते जांभूळ असो किंवा ब्राह्मणवाडी असो किंवा कुठलाही भाग असो तो, म्हणजे हा संपूर्ण भाग आम्ही फिरलेलो आहोत. आणि हे फिरलेले भाग असल्यामुळं एक लोकांच्या मनामध्ये लोक तर एक राजकारणाच्या विरोधात आहेत आता सध्या. कारण हा जो प्रकार केलेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काय प्रकार झाला तो वेगळा आहे. लोकसभेमध्ये जे खासदार निवडून आले ते कशाच्या जोरावर निवडून आले हे त्यांनाही माहिती आहे, लोकांना माहिती आहे आणि मतदारांना माहिती आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे. आणि म्हणून त्यांना जास्त ते उरण, पनवेल वगैरे त्या भागामधून किंवा घाटाखालच्या भागामधून त्यांना जास्त मताधिक्य मिळाले. परंतु यावेळेस या आमदारांचं काही खरं नाही. आता तोच प्रकार एक खेडमध्ये जो प्रकार झालेला आहे की विद्यमान आमदार हे भाजप गट, आपले अजित पवार गटाचे, म्हणजे अजित पवार भाजप आणि एकनाथ शिंदे या गटाचे आहेत आणि विरोधक उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या गटाचे. तर ही जी ताकद आहे किंवा ही जी लढाई आहे येथे एकतर्फी होईल असं काही वाटत नाही आहे. येथे थोडीशी घमासान होणार आहे खेडमध्ये, कारण शेवटच्या क्षणी जो उमेदवार चांगल्या पद्धतीने आपलं मत फिरवू शकतो तो निवडून येते. तसं पाहिलं तर बाजार समिती निवडणुकीमध्ये देखील एक 7 उमेदवार निवडून आणून विरोधी पक्षाने थोडीशी एक झलक दाखवलीच आहे. आणि आता प्रत्येकजण आपापल्या चॅनलला मुलाखती देत सुटलेलं आहे. काही वृत्तपत्रामध्ये पानाच्या पानं भरून एक जाहिराती येत आहेत. कशाच्या निमित्ताने, याच्या वाढदिवसानिमित्त, त्याच्या एकंदरीत कशाच्या निमित्ताने, सणाच्या निमित्ताने किंवा इतर कशाच्या निमित्ताने. तर ह्या मुद्रित माध्यमाचा देखील यावर मोठा प्रभाव पडू शकतो, कारण मुद्रित माध्यम हे अनेक लोकांना बघता येतं आणि हे जे आपले चॅनलवाले आहेत हे चॅनलवाले डाटा खर्च करून, वेळ खर्च करून कमी प्रमाणामध्ये बघणारे असतात, असा एक भाग त्याच्यामध्ये आहे. कारण एक साधारण किती बघणार, 10-20 हजार लोक बघणार, मतदान 5-10 लोक हजार मतं बघणार, मतदान असणार, भरपूर असणार मतदान. तेव्हा हे दोन मतदारसंघ महाराष्ट्राच्या निशाण्यावर आहेत आणि महाराष्ट्राचं लक्षही लागून राहिलेलं आहे की या दोन मतदारसंघामध्ये काय करणार आहे. आता राहिला शिरूरचा प्रश्न, तर शिरूरमध्ये आपले जे अशोक पवार आहे आमदार, त्यांनी आपलं आपलं राज्य टिकून ठेवलेलं आहे. त्यांचे विरोधक जे होते पाचरणे, ते गेले, म्हणजे त्यांचं निधन झाल्यामुळं तेथे आता त्यांना कोणी वाली उरला नाही किंवा पक्षामध्ये दुसरा कोणताही माणूस नाही आहे की जो अशोक पवार यांना टक्कर देऊ शकेल. तेव्हा यावेळेस कोणाची नावं न घेता प्रत्येक वेळेस या मतदारसंघाचं जे राजकारण आहे ते कशा पद्धतीचं हे ते सांगतो. मग येथे खेडमध्ये तुमचं एकदम येलवाडीपासून किंवा कान्हेतर्फे चाकणपासून तिथून जर धरलं तर संपूर्णपणे वाफगाव असो किंवा वाडा असो, शेलपिंपळगाव असो किंवा चाकण आणि परिसरातील जी गावं आहे वाकी वगैरे सगळ्या भागातली, किंवा इकडं तुमचे बांबोली, वासोली, तिथून आसखेड वगैरे या सगळ्या भागामध्ये एक लोक संभ्रमितच आहेत. काही लोकांना वाटतं की जे चालू आमदार आहेत, म्हणजे चालू म्हणजे याचा अर्थ की जे आता सध्या विद्यमान आमदार आहेत विद्यमान, तर ते विद्यमान आमदार हे सुद्धा एक चांगल्या पद्धतीची टक्कर देऊ शकतील ह्या विरोधकांना. कारण विरोधकाची मुळे आणि ही मुळी एकत्रपणे काम करीलच याची काय खात्री अजूनही देता येत नाही आहे, कारण याच्यामध्ये अजून खूप फाटाफुटी होणार आहेत. आणि अजून साधारण ऑक्टोबरमध्ये निवडणुकीची अधिसूचना निघून नोव्हेंबरमध्ये निवडणुका होण्याचं एक खात्रीलायक सूत्र आहे ते. त्यामुळं आचारसंहिता ऑक्टोबरच्या अंतापर्यंत तोपर्यंत होईल आणि नोव्हेंबरमध्ये साधारण या निवडणुका होतील, कारण आता तोपर्यंत पाऊस असतो किंवा इतर काही असतो. पण मतदारांची दिवाळी होणार चांगली हे मात्र तितकंच खरं. आणि एक महत्त्वाची गोष्ट, यावेळेस जे निवडणुकीला खर्च झाला लोकांचा, मतदारांसाठी, उमेदवारांचा, त्याच्यामध्ये आता दुप्पट तिप्पट वाढ होण्याची शक्यता आहे, कारण ह्या दोन्हीही लढती अतिशय टफ आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट, खेड मतदारसंघामध्ये काही लोक नाराज का झाले, तर ते ऐनवेळेस तुम्ही अजित पवार गटात का प्रवेश केला, तुम्ही एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर का नाही राहिले किंवा यांनी पक्ष का बदलला, तो एक भाग त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा आहे. म्हणजे आक्षेप घेण्यासारखं असं काही विशेष आहे असं मला वाटत नाही. तर आता हा महिना झाला, ऑगस्ट संपला जवळजवळ, 15 ऑगस्ट आला, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, फक्त 2 महिन्याचा अवधी आहे, 2 महिने वाट पहा. पण एक वेगळं घडेल कदाचित. दोन्ही आमदार जर समजा एक व्यवस्थितपणे यांनी कामं केली किंवा एकंदरीत या सगळ्याच ते सामदाम दंड भेदाच्या दृष्टिकोनातून जर व्यवस्थित राहिले तर हेही निवडून येऊ शकतात. पण आज मतदार संभ्रमात आहे, मतदार तटस्थ आहे, मतदार हे तुमचं सर्व काही जो प्रचार चालला आहे एकंदरीत खालच्या पातळीवर आहे, काही ठिकाणी वरच्या पातळीवर आहे, काही ठिकाणी मध्यम पातळीवर आहे. तर ह्या प्रचाराच्या पातळ्या व्यवस्थित आहे. एका इच्छुकाने तर घरोघरी काही चॅनलवाल्या लोकांना जाऊन काही तुला कोणाला मत द्यायचं, तुला कोणाला मत द्यायचं असं सांगायला देखील सुरुवात केली आहे. तू इकडं लोणावळ्याला जा का, तू वापगावला जा, तू किंवा इकडं चाकणला जा किंवा तू वडगावला जा, म्हणजे अशा पद्धतीचा त्या त्या मतदारसंघामध्ये तेथील सर्वसामान्य लोकांकडे जाऊन त्यांच्या मुलाखती घेण्याचाही प्रश्न चाललेला आहे की तुला काय वाटतं, कोण निवडून येईल. अरे त्यांना काय वाटतं, त्यांना 100-150 1,500 रुपये दिले का त्यांना सगळं वाटायचं, सगळं निघून जातं त्यांचं, त्यांना काय वाटत नाही काय नाही, तो पैसा वाटतो त्यांना फक्त. म्हणजे एकंदरीत दृष्टीतून जी वस्तुस्थिती आहे ती घेतली पाहिजे. त्या चॅनलवाल्यांचा थोडासा परिणाम होतो असं काही नाही आहे. तसं आढळराव पाटलांना देखील एक ते पठाण आणि ते एक चॅनलवाले होते, त्यांनी ते तर आढळरावांचं ते संभाषण तर तुम्हाला माहीतच झाले असेल की चॅनलवाल्यांनी काय पराक्रम केला. आढळराव म्हणतात तुम्हीच पाडलं मला त्या चॅनलवाल्याला. ती एक बाई आहे मॅडम आणि एक त्यांच्याबरोबर एक दुसरे त्यांचे चॅनलचे सहकार्य, त्यांनी ती व्हिडिओच व्हायरल केला. आढळराव पाटील एकदम थोडेसे रागिष्ट झाले आणि म्हणले तुमच्यामुळेच मी पडलो, नाही तर पडलो नसतो. चॅनलवाल्यांचं एवढं मूल्य आहे किंवा प्रिंट मीडियावाल्यांचं एवढं मूल्य आहे, तुम्ही अशा बातम्या दिल्या, तुम्ही अशा अशा पद्धतीने आमचा प्रचार केला, त्यामुळं तसा प्रकार होतो. त्यामुळं इथे कोणाचेही नाव न घेता फक्त एवढं सांगायचं की ही निवडणूक अतिशय जड जाणार आहे. जड याचा अर्थ समजून घ्या, जड म्हणजे ज्याच्याकडं खूप जडत्व असेल तो 100% निवडून येईल. आणि त्याबरोबर लोकांशी, पत्रकारांशी, चॅनलवाल्यांशी ज्याचे चांगले संबंध असतील तो निवडून येण्याची शक्यता येथे आहे. कारण येथे तटस्थ राजकारण काही होत नाही. हे चॅनलवाले प्रत्येक वेळेस वेगवेगळे झेंडे घेऊन हिंडत असतात. आता मध्यंतरी एका खासदाराने मागच्या निवडणुकीमध्ये तो म्हटला हे दांडक्यावाले, तो आपला नगरचा एक पडलेला खासदार, हे दांडक्यावाले कुठे नाही ओपडतात, कुठे येतात आणि कुणालाही सांगतात, कुणाशी येतात आणि त्यांना अगोदरच पडवून ठेवलेलं राहतं, ज्यांच्या मुलाखती घ्यायच्या त्यांना वगैरे वगैरे अशा पद्धतीने त्यांनी बरेचसे चॅनलवर आरोप केले होते. मग त्याचा परिणामही त्याला भोगावा लागला. शेवटी निवडणूक आयोगाकडे त्यांनी काय ते 20 लाख 25 लाख भरून परत फेरमत मोजण्याची मागणी वगैरे केली होती. तरी निवडणूक आयोगाने त्याला परत ठेंगा दाखवला, म्हटलं पळ बाबा तू काय नाही, एकदा आम्ही घेतलेली निवडणूक ही व्यवस्थित असते. तेव्हा चॅनलवाले किंवा वृत्तपत्रवाले, छोट्या साप्ताहिकावाले यांचाही त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग असतो, कारण ते चांगल्या पद्धतीने तुमचा प्रचार करत असतात. तेव्हा या मतदारसंघामध्ये आज लोक जरी संभ्रमित असले तरी वातावरण निर्मिती हळूहळू होऊ लागलेली आहे. आता हळूच पेटवलेली आहे आणि आता ह्या आगीचा भडका उडायला महिना 2 महिने लागणार आणि त्यामधून नेमकं काय धग आहे ती कोणाकोणाला पोचणार, या आगीत कोण कोण होरपळले जाणार, कोण भाजले जाणार आणि याच्यामधून याचा नारळ कोण जिंकून घेणार ह्या, तर हा सगळं भाग एक परत आम्ही आपल्याला सांगूच. तर आमच्या ATM new world या चॅनलला लाखो लोक बघतच असतात, तर तुम्ही बघा, शेअर करा. आणि एक वैशिष्ट्य आमच्या चॅनलचं, आम्ही संपूर्ण 1 किंवा 2 मतदारसंघ नाही, महाराष्ट्रातले संपूर्ण 48 लोकसभा मतदारसंघ कव्हर केलेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचे 288 मतदारसंघ देखील कव्हर करतो आहोत.
तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचीच माहिती होते, महाराष्ट्राचा कल तुम्हाला यामध्ये समजू शकतो. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं याचं कॉमेंटही यामध्ये करण्यास अजिबात तुम्ही विसरू नका, कारण कॉमेंटही तुमचं महत्त्वाचं असतं. कारण आताच एका खासदाराचा एक व्हिडिओ असा व्हायरल झाला आहे बीडचा, की तो म्हटला हे काय पत्रावळ्या आहेत काय, खासदार निधी म्हणजे पत्रावळ्या आहेत काय, असं आम्ही कुणाचंही नाव घेत नाही किंवा काय नाही. तर तो म्हणजे खासदार निधी, तू खासदार झाला, तुला एक 50 कोटी दिले, 100 कोटी दिले, 500 कोटी दिले तुला, मग त्या लोकांच्या याच्यासाठी दिले, लोकांची कामं करण्यासाठी दिले की कशासाठी दिले, म्हणजे हा एक प्रश्न एक महत्त्वाचा आहे तो. तेव्हा या ज्या संपूर्ण भारतातील किंवा महाराष्ट्रातील ज्या राजकीय क्षेत्रामधील घटना आहेत त्या मोठ्या अचंबित आणि व्यवस्थितपणे करणार आहेत. लोक म्हटले झक मारले, याला निवडून दिलं, याला निवडून दिलं नसतं तर बरं झालं असतं, हा चंदन चोर आहे, यांनी अमुक अमुक केलं, हा आता स्वतःचंच घर भरणार, याला कशाला निवडून द्यायचं वगैरे. त्यांच्या कॉमेंट जर बघितल्या या लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या या व्हिडिओवरच्या, तर त्या कॉमेंटवरून देखील समजतं की कोण येणार, कोण निवडून येणार. म्हणजे ती लोकांचा संपर्क आमच्याशी कॉमेंटद्वारेही होत असतो. म्हणजे लोक सांगत असतात हा माणूस चांगला आहे, हा व्यवस्थित आहे, हा काम करेल म्हणजे. तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटही करा, एवढंच आपणास विनंती आहे. सर्वसामान्य लोकांना एवढी आपल्या आमचे जे व्ह्युअर आहेत त्यांना एवढं महत्त्वाचं सांगणं आहे. ते ऐकून परत एकदा सांगतो की कॉमेंट तुम्ही कराच.